नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी Breaking News आहे. RTE प्रवेशाचा मार्ग जो आहे तो आता मोकळा करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना दिलासा देणारा न्यायालयाचा निर्णय देण्यात आलेला आहे. न्यायालयाने काय निर्णय दिलेला आहे सविस्तर व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. राज्य शासनाने प्रसिद्ध केलेले सर्व निर्णय व आदेश रद्द केले आहेत. त्याचा परिणामी RTE प्रवेशाचा मार्ग जो आहे तो आता मोकळा करण्यात आलेला आहे. आपण सविस्तर माहिती पाहूया. RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने विद्यार्थी व पालकांच्या बाजूने निर्णय देत राज्य शासनाने प्रसिद्ध केलेले सर्व निर्णय व आदेश रद्द केले आहेत. परिणामी RTE प्रवेशाचा मार्ग जो आहे तो मोकळा झालेला आहे. त्यामुळे लवकरच राज्यातील रखडलेली RTEची प्रवेश प्रक्रिया ही सुरू होणार आहे. शिक्षण हक्क कायद्यानुसार खाजगी विना अनुदानित शाळांमध्ये सामाजिक व आर्थिक वंचित घटकातील मुलांना इयत्ता पहिलीमध्ये किंवा पूर्व प्राथमिक वर्गात 25% आरक्षण दिले. त्यानुसार गेली 10 वर्षे महाराष्ट्र राज्यात सुमारे 7 लाख मुलांना याचा लाभ मिळाला आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने शाळांना वेळेवर शुल्क प्रतिपूर्ती दिली नाही. त्यामुळे शिक्षण संस्था व पालक यांच्यात सातत्याने वाद होत आहेत. त्यावर राज्य शासनाने 9 फेब्रुवारी 2024 रोजी एक अधिसूचना काढून RTE प्रवेश प्रक्रियेत बदल केले होते. तसेच स्वयंअर्थसहाय्यित शाळांमध्ये प्रवेश मिळणार नाहीत अशा स्वरूपाचा कायद्यात बदल केला. त्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. तसेच या अधिसूचनेमुळे शिक्षण हक्क कायद्याचा उघडा भंग झाला. कायद्यातील सामाजिक न्यायाचे मूल्य सरकारने पायदळी तुडवले गेले. त्यावर अखिल भारतीय समाजवादी अध्यापक सभेने मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली. न्यायालयाने यावर सुनावणी घेऊन अंतिम निर्णय दिला आहे. अखिल भारतीय समाजवादी अध्यापक सभेचे शरद जावडेकर म्हणाले, आमच्या संघटनेसह Movement for Peace and Justice यांनी न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. 19 जुलै 2024 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने अखिल भारतीय समाजवादी अध्यापक सभेची व पालकांची भूमिका मान्य केली. तसेच 9 फेब्रुवारीची अधिसूचना व त्यानंतरचे शासन निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने रद्द केले आहेत. त्यामुळे विना अनुदानित शाळांमध्ये 25% आरक्षणाचा मार्ग जो आहे तो आता मोकळा करण्यात आलेला आहे. हा भारतीय संविधानाचा व संविधानातील सामाजिक न्यायातील मूल्यांचा विजय आहे अशी आमची भावना आहे. त्यामुळे शिक्षण विभागाने आता 15 दिवसात RTEची प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.